तर बघू शकताय ब्रह्मकमळाच्या पानाला बघा छान छोट्या छोट्या दोन कळ्या आलेल्या आहेत. तर आता त्या थोड्याशा आणखीन जे कोंब आहेत ते मोठे झाले म्हणजे समजेल की ते पानाचे आहेत का तिथं आपल्याला फुल यायला लागलेलं आहे. तर अशा दोन गुंड्यांमध्ये ब्रह्मकमळ लावले. तर बघू शकता इकडे ब्रह्मकमळ आपलं खूप चांगलं आलेलं आहे. तर बघू शकताय टेरेस आपलं चांगलं झालं आहे आता मस्त. आणि सगळीकडे असं पाणी मारायला यावं लागतंय, कारण हे ह्याला भरपूर पाणी लागतं. हे कोबा केलेला आहे, I P S म्हणतात ह्याला. आणि टाक्या वगैरे जोडल्यात. इथलंच पाणी घेते आणि इथंच मारते, त्याच्यामुळे एवढं काय नाही. खालून पाणी आणायचं आणि मारायचं म्हटलं की नको वाटतंय. तर मस्त झालं आहे आपलं टेरेस. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला टेरेस.
हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो बघू शकता आपली झाडं जी आहेत ती इतकी मस्त आणि हिरवीगार झालेली आहेत. सकाळचं वातावरण झालेलं आहे आणि मस्त अशी हिरवीगार झाडं जी आहेत ती व्हिडिओमध्ये इतकी सुंदर दिसत आहेत की बास. आणि आता आपल्या जे ब्रह्मकमळ आहे तर ब्रह्मकमळाला आता आपल्या फुलंसुद्धा लागतील, कारण दोन असे बारीक बारीक कोंब आलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते सुद्धा ते कोंब कसे आलेले आहेत. पण आता आणखीन ते कोंब जे आहेत ते थोडेसे मोठे होईपर्यंत समजणार नाही की ते फुलांच्या कळ्याचे कोंब आहेत की पानांचे कोंब आहेत.
पण ब पानं जे आहेत ते भरपूर फुटलेली आहेत, त्याच्यामुळे मला वाटतं की ते फुलांचेच कोंब असतील, कारण ह्या दिवसांमध्येच फुलं यायला चालू होतात ब्रह्मकमळाला. आणि तसंही ते ब्रह्मकमळ जे आहे ते ह्याच वर्षी लावलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या वर्षी येतात का नाही हे पण सांगू शकत नाही, पण काही सांगता येत नाही. हेल्दी जर झाड असेल तर पहिल्या वर्षीसुद्धा फुलं येतात ब्रह्मकमळाला. पुण्याला ज्यावेळेस माझ्याकडं ब्रह्मकमळ होतं त्यावेळेस पहिल्याच वर्षापासून फुलं लागलेली होती माझ्या ब्रह्मकमळाला. एक पान आणलं होतं आणि त्या पानापासून भरपूर खूप मोठं झाड झालेलं होतं आणि त्याला दरवेळेस तीन दोन तीन दोन तीन असे ब्रह्मकमळ येत राहायचे. तर तसंच ह्या वेळेस पण झालेलं आहे. गावा पुण्याहून आल्यापासून ब्रह्मकमळ लावलं नव्हतं, इथं आल्यावर लावलं आणि पान हेल्दी होतं त्याच्यामुळे झाड पण चांगलं आलेलं आहे. खरं तर आणखीन खूप मोठं झालं असतं हे झाड, पण त्याला आमच्या इकडं गाई खूप येतात आणि गाईने त्याचे शेंडे बऱ्याच वेळा खाल्ले होते. माझं लक्ष नसताना कुंड्या अशा मी साईडला ठेवते, त्याच्यामुळे गाई सहज येतात आणि त्यांनी शेंडे खाल्ले होते. मग गाईने शेळ्याने शेंडे खाल्ल्यामुळं ब्रह्मकमळ जे आहे ते बारीकच राहिलं, असं उंच गेलं नाही. तर असो, ह्या वर्षी येतील आणि आणखीन दोन चार दिवसांनी तो कोंब कळेल आपल्याला की नेमकं कशाचा आहे आणि कशाचा नाही. पानाचा आहे की आपल्याला ते ब्रह्मकमळाला कळी लागलेली आहे हे दोन तीन दिवसांनी कळेल. आता कोंब तर आलेले आहेत आणि त्याचे कोंब जरा वेगळे असतात आणि ते कोंब जसं जसे मोठे होईल तसं तसं त्याचं आकार बनत जातो आणि खूप सुंदर असं मस्त मोठं फुल येतं. आणि फक्त गेल्याच वर्षी माझ्याकडं फुल आलं नव्हतं, कारण गेल्या वर्षी मी गावी होते राहायला आणि तिथं काही मी झाड वगैरे लावलेलं नव्हतं. पुण्याला मात्र सलग दोन तीन वर्ष ब्रह्मकमळ येत होतं आणि ह्या वर्षीसुद्धा दोन कुंड्यांमध्ये ब्रह्मकमळ आहेत. कुठल्या ह्याला फुल येत आहे कुठल्या ह्याला नाही काही सांगता येत नाही, पण दोन कुंड्यामध्ये मी ब्रह्मकमळ लावलेलं आहे. तर ब्रह्मकमळाचे आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ म्हणजे दोन चार व्हिडिओ तर त्याचे आहेत टाकलेले. ब्रह्मकमळाची कोणाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता, ब्रह्मकमळाची माहिती आहे दिलेली. आणि जरी कोणाला लावायचं असेल ब्रह्मकमळ तर त्यांनी आत्ताच लावावे, कारण ह्या सीझनमध्ये जे कुठलंही झाड असो लावलं की ते खूप छान येतं. कारण आता सध्या पाऊस चालू आहे, वातावरण खूप चांगलं असतं, ऊन असतं, थोडंसं पाऊस असतो, तर असं काही वातावरण असतं. वातावरणामध्ये थंडावा असल्यामुळे कुठलीही झाडे ह्या दिवसात लगेच लागतात, भले ती कुंडीत असो किंवा खाली जमिनीवरती असो. तर त्याच्यामुळे ब्रह्मकमळ आणि छोटंसं पान किंवा अर्धं जरी पान असेल ते जरी मातीत डुबलं तरी ब्रह्मकमळ खूप छान येतं. त्याच्यामुळे त्याच्यासाठी नर्सरीमधून झाड विकत आणावं लागत नाही. कोणाकडे ब्रह्मकमळ असेल तर त्याचा अर्ध जरी पान आणलं आणि लावलं तरी ब्रह्मकमळ येतं. तर असं सुंदर असं माझं ब्रह्मकमळ आलेलं आहे. इकडं चालू आहे माझा स्वयंपाक. तर सकाळची स्वयंपाकाची घाई, ह्यांना जावं लागतं, त्याच्यामुळे आज स्वयंपाक वगैरे म्हणजे आज काय रोजचं रोजच चाललेलं असतं, स्वयंपाक वगैरे करून घेते. पीठ भाजी इकडे शेंगा जे आहेत ते उकडायला ठेवलं, तिकडे पीठ मळायला घेतलेलं आहे.
तर असं काय माझं रोजचं सकाळचं रुटीन असतं. आज तुमच्याशी रुटीन शेअर केलेलं आहे सकाळपासूनचं.
दरवाजा कोणी केलं उघडायचा? दरवाजा कोणी केलं उघडायचा? ती बी आतनं बंद करून ती बी बंद कर.
तर बघा आमच्या इकडचं छान असं वातावरण. आज काही पाऊस आलेला नाही, पण दुपारनं येऊ शकतो, कारण रोजचा पाऊस येतो आहे आमच्याकडं आणि काल पण आला नव्हता, त्याच्यामुळे बऱ्यापैकी सुकलेला आहे. तर बघू शकता इकडे छान असं हिरवंगार मस्त वातावरण आणि हे चाललेले आहेत आता साईटवरती त्यांच्या म्हणजे कामावरती. तर दुधाच्या कॅटल्या घेतलेल्या आहेत, गावाकडूनच दूधसुद्धा येतं आणि कामं सध्या त्यांची गावाकडेच चालू आहेत. ते काम सेंटरिंगची कामं घेतात, म्हणजे आपली बंगल्याची कामं घेतात. आणि इकडे छान बघा मस्त अशा तुळशीसुद्धा खूप सुंदर आलेल्या आहेत. तुळशा तर मी म्हटलं होतं ना की एकसुद्धा बी तुळशीतलं उडून उडून जे बी पडलेले होते तर त्याच्यापासूनच इतक्या तुळशी ज्या आहेत त्या खूप साऱ्या आलेल्या आहेत. आणि ब्रह्मकमळसुद्धा खूप चांगला आलेला आहे आणि सगळी झाडे जी आहेत ती मस्त फुटलेली आहेत. तर तुम्हाला मी ब्रह्मकमळाला कोंब आलेला दाखवते. तर हे बघा दोन ठि दोन ते तीन ठिकाणी असे बारीक बारीक कोंब आलेले आहेत. आता ते खूप बारीक आहेत, त्याच्यामुळे आणखीन समजत नाही आहे की ते नेमकं कशाचे आहेत, पानाचे आहेत का त्याच तिथं फुल येणार आहे. तर असे छान छान छोटे छोटे दोन कोंब आलेले आहेत आणि इकडचं झाड खूप चांगलं आलेलं आहे, त्याला पानं पण भरपूर आलेले आहेत आणि कुंड्यांमध्ये छान येतं, असं काही नाही, ह्याला जमिनीत जमिनीपेक्षा कुंड्यांमध्ये खूप चांगलं येतं. तर इकडे आलेले आहे सोना. नेहमीप्रमाणे सोना रानू दोघीपैकी कुठल्या तरी येतच असतात, त्याच्यामुळे आज त्यांच्यासाठी सुद्धा रोजच्या रोज मी सकाळी पहिली पोळी जी असते ती ह्यांच्यासाठी बनवलेली असते. तर आलेली आहे तिची छान अशी तिला पोळी खाऊ घालून तिची पूजा करून घेते. आणि खूप असं त्यांच्या तोंडामध्ये घास चारायचं म्हणलं की थोडीशी भीती वाटते, चावतील का काय, पण नाही चावत, पण आपल्याला भीती थोडीशी वाटतेच. आणि मस्त अशी पूजा करून घेतात. आज तर वेगळंच हिचं चाललेलं होतं. आणि खरंच गाईची पूजा केलेलं खूप हे असतं, आपल्याला चांगलं असतं. गाईची पूजा करणं, गाईवरनं हात फिरवून तिचं दर्शन घेणं, तेहतीस कोटी देवतांचा वास आपल्या गाईमध्ये असतो. त्याच्यामुळे खरंच हे खूप आपण नशीबवान आहोत की मला रोज पूजा करायला भेटते. मी नेहमी सांगत असते.
तुळशीची पूजा, गाईची पूजा, उंबरेची पूजा ही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप त्याचं महत्त्व आहे. ह्या पूजा केल्याने आपल्या घरामध्ये खरंच सुख, समाधान, शांती लाभते आणि घरामध्ये कुठल्याही गोष्टीला कधीच काहीच कमी पडत नाही. घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहते. उंबऱ्याच्या पूजेला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. रोज आपण तुळशीची पूजा केल्यानंतर रोज जी स्त्री उंबऱ्याची पूजा करते तिच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. कारण बघा, रोज नित्यनेमाने तुळशीची पूजा केल्यानंतर जे फायदे आहेत, नित्यनेमाने जे उंबऱ्याची पूजा केल्यानंतर जे फायदे आहेत ते बाकी तुम्ही कुठलंही काही नाही केलं तरी चालेल. कुठले उपाययोजना करण्यापेक्षा तुम्ही तुळशीची नित्यपूजा करत जा, उंबऱ्याची नित्यपूजा करत जा. होता होईल तर गाईचीसुद्धा गाईला घास घालून पूजा करत जा. तर ह्या सर्व गोष्टी केल्याने आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता नांदते आणि खरंच घरामध्ये लक्ष्मी कायम वास्तव्यात राहते. कारण ही चांगली पॉझिटिव्ह लक्षणे आहेत. पॉझिटिव्ह जर आपल्या घरामध्ये नेहमी वाटावं असं वाटत असेल तर आपल्याला ह्या सर्व गोष्टी नेहमी नित्यनियमाने कराव्या. रोज सकाळी आपण तुळशीची पूजा ज्यावेळेस करतो त्यावेळेस नित्यनियमाने तुळशीची पूजा करत असताना आपण थोडंसं पाणी घ्यायचं आणि उंबरा स्वच्छ धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा. त्यानंतर उंबऱ्याच्या चौकटीला म्हणजे साईडनी हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर उंबऱ्यालासुद्धा हळदी कुंकू लावायचं, अगरबत्ती ओवाळायची, चार अक्षदा टाकायची आणि उंबऱ्याची पूजा करायची. तर असं केल्याने आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जर असेल तर ती कमी होते. रोजच्या रोज जर पूजा केल्याने तर निगेटिव्हिटी पूर्ण हे होते घरातली. आणि ती पूजा करत असताना ज्यांना ज्यांना असं निगेटिव्ह वाटत असेल घरामध्ये तर त्यांनी नेहमी पूजा करत असताना माझ्या घरामध्ये सुख, समाधान, शांती लाभू दे आणि माझ्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास्तव्य करू दे असं बोलायचं. उंबरेची छान पूजा करायची, अगरबत्ती ओवाळायचं आणि पाया पडायचं. हे जर रोजच्या रोज प्रत्येक स्त्रियांनी केलं तर घरामध्ये निगेटिव्हिटी अजिबात राहणार नाही. आणि आठवड्यातनं जमलं तर हळदीचं लेपनसुद्धा करावं, त्याचेसुद्धा खूप महत्त्व आहे. हळद ही निगेटिव्हिटी नष्ट करण्याचं काम करत असते. त्याच्यामुळे पौ पौर्णिमेला, अमावस्याला किंवा जमलं तर मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी ह्यातल्या कुठल्याही वारांपैकी एकदा महिन्यातनं एकदा किंवा आठवड्यातनं एकदा हळदीचं लेपन हे जरूर करावं. तर माझी छान अशी सुंदर देवपूजा झालेली आहे आणि आता आलेली आहे मी टेरेसला. तर तुम्हाला सांगितलं होतं की मी टेरेसला I P S केलेला आहे आणि I P एसचं काम चालू होतं. तर आता आलेली आहे टेरेसला पाणी मारण्यासाठी. आणि काय होतं, टेरेसला I P S केलं की त्याला खूप सारं पाणी मारावं लागतं. रोजच्या रोज त्याला पाणी खूप मारावं लागतं. आणि आजसुद्धा पाणी मारण्यासाठीच आलेली आहे. घरातली सगळी कामं उरकून पाणी मारण्यासाठी आले. देवपूजा झाली, स्वयंपाक वगैरे सगळं झालं. दुकानात बसले होते, दुकान थोड्या वेळ बंद केलं. आता ही वेळ आहे बारा साडेबाराची. खरं तर दुपारचा पाऊस वगैरे येतो आणि रोज येतोच पाऊस, पण दुपारचा पाऊस येतो, पण ह्याला I P एसला पाणी खूप लागतं. पावसाच्या भरोश्यावर बसून चालत नाही, पाणी मारावं लागतं. तर टाक्या वगैरे जोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे पाणी आता फक्त तिथलंच घ्यायचं आणि पाणी मारायचं, तर असं चाललेलं आहे. त्याच्यामुळे भरपूर असं पाणी मारलेलं आहे आज. आणि पाऊस आला तर खरंच सोन्याहून पिवळं होईल. तर असं आजचं काही सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि पावसाचे ढग दिसत आहेत समोर की पावसाची शक्यता आहे, पाऊस येऊ शकतो असं वाटते. साडेबारा पावणे एक वाजलेले आहेत आता आणि माझं सगळं घरातलं काम आवरलं. मग त्यानंतर दुकान बंद करून मी टेरेसला पाणी मारण्यासाठी आले. म्हटलं चला दुपारी पाऊस आला तर आला आणि पाऊस इतका छान आला आहे, बघू शकताय उन्हामध्ये मस्त असा पाऊस आलेला आहे. आणि पावसामध्ये मी सगळ्या कुंड्या आहेत त्या ठेवून दिलेल्या आहेत, कारण ऊन पाऊस ऊन पाऊस असं चाललेलं आहे आणि कुंड्यांना खरं पावसाचं पाणीसुद्धा मिळणं गरजेचं असतं, त्यानंतर ऊनसुद्धा मिळणं गरजेचं असतं. ह्या दिवसांमध्ये पावसाचं पाणीसुद्धा कुंडीत पडायला पाहिजे, म्हणजे झाडं खूप चांगली येतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.